शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ आपला सोयाबीन पिकावरती असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सोयाबीन पिकामध्ये ज्या आपण तीन फवारणी घेतो, म्हणजे सोयाबीनची पहिली फवारणी, दुसरी फवारणी आणि तिसरी फवारणी, या फवारणी आपल्याला सोयाबीन पिकामध्ये नेमक्या कधी घ्यायच्या आहेत, या फवारण्या करताना आपल्याला त्या फवारणीमध्ये कोणकोणती औषधं वापरायची आहेत, त्यांची वापराची मात्रा कशी आपल्याला ठेवायची आहे, मिक्सचर कसं तयार करायचं आहे आणि फवारणी नेमकी कोणत्या वेळी घ्यायची आहे, ही सविस्तरमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळं तुमच्याकडे जर सोयाबीन पीक असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. मी प्रयत्न करेन छोट्या वेळामध्ये तुम्हाला ही माहिती सांगण्याचा. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी नेहमीप्रमाणे जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर या ठिकाणी आपण पाहूया की सोयाबीन पिकातील पहिली फवारणी आपल्याला कधी घ्यायची आहे. बघा, सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी आपल्याला सोयाबीन पेरणीनंतर, लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर घ्यायची आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं की औषधं कुठले कुठले वापरायचे आहेत, तर बाहेरचं सोलोमन आपल्याला एक मिली घ्यायचं आहे, युपीएल कंपनीचं साप आपल्याला दोन ग्रॅम घ्यायचा आहे, पीआयचं बायोटा आपल्याला दोन मिली घ्यायचा आहे, I F सीचं एकोणीस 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 आपल्याला पाच ग्रॅम घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारचं स्टिकर आपल्याला त्या ठिकाणी अर्धा मिली घ्यायचा आहे. हे सर्व घटक आपल्याला एक लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या सोयाबीन पिकावरती फवारणीसाठी वापरायचे आहेत. आता मी फवारणीचं प्रमाण एक लिटर पाण्याचं का सांगतोय, कारण प्रत्येक शेतकऱ्याचं क्षेत्र वेगवेगळं असतं, पाण्याचं प्रमाण वेगवेगळं असतं, त्यामुळे मी तुम्हाला प्रमाण एक लिटरचं सांगतोय. तुम्हाला जेवढं आवश्यक पाणी लागणार आहे त्याच्यानुसार प्रमाण तुम्हाला वाढवायचं आहे. ठीक आहे, ही झाली पहिली फवारणी. आता कशासाठी करणार आहेत आपण ही पहिली फवारणी, तर सोयाबीन पिकामध्ये चक्री भुंगा असेल, पाने खाणारे आळे असेल, रस शोषक किडी असेल, तर ह्यांना खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल याच्यामुळे मिळतं. सोबतच झाडाची वाढ चांगली होते, तसेच मर रोगापासून आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं संरक्षण त्या ठिकाणी मिळतं. म्हणून आपल्याला ही पहिली फवारणी करायची आहे. ठीक आहे, आपण पुढे जातोय. तोपर्यंत तुम्हाला जर हवं असेल तर सोयाबीन पिकाच्या पहिल्या फवारणीचा हा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. ठीक आहे, सोयाबीन पिकाची पहिली फवारणी आपण पाहिली लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर. पुढे जाऊया सोयाबीन पिकामधील दुसरी फवारणी. मित्रांनो, ही फवारणी आपल्याला सोयाबीन लागवडीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर घ्यायची आहे. आता याच्यामध्ये कुठले कुठले घटक आपल्याला वापरायचे आहेत? I F C कंपनीचं घातक आपल्याला अर्धा ग्रॅम घ्यायचा आहे, बायोस्टार कंपनीचं रोको बुरशीनाशक आपल्याला एक ग्रॅम घ्यायचा आहे, घातक कीटकनाशक आहे, बायोस्टारचं रोको बुरशीनाशक आहे. I F C बिवॉन हे एक टॉनिक आहे, आपल्याला दोन मिली घ्यायचा आहे. बारा एकसष्ट झिरो आपल्याला पाच ग्रॅम घ्यायचा आहे. प्रति लिटर पाण्याप्रमाणे याचं द्रावण द्रावण तयार करायचं आहे आणि आपल्या सोयाबीन पिकावरती फवारण्यासाठी वापरायचं आहे. सगळं प्रमाण एक लिटर पाण्याचं आहे, आपल्याला जेवढं पाणी लागतं त्यानुसार तुम्हाला औषध घ्यायचं आहे. आता या फवारणीचा काय फायदा होणार आहे? सोयाबीन पिकावरती ज्या काही वेगवेगळ्या घातक अळ्या येतात किंवा रोग येतात त्यांना चांगल्या प्रकारचे नियंत्रण मिळणार आहे. सोबतच फुलांची संख्या खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाढणार आहे.
ठीक आहे, गरज असेल तर दुसऱ्या फवारणीचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. पुढे जाऊया सोयाबीन पिकामधील तिसरी फवारणी. मित्रांनो, ही फवारणी आपल्याला सोयाबीन लागवडीनंतर साठ ते पंच्याहत्तर दिवसांनी घ्यायची आहे. याच्यामध्ये जर आपण प्रोडक्ट बघितले, औषधं बघितली तर बाहेरचं वायगो आपल्याला काय करायचं आहे, कीटकनाशक शून्य पूर्णांक आठ मिली घ्यायचा आहे, आदामाचं कस्टोडिया दीड मिली घ्यायचा आहे, झिरो झिरो पन्नास आपल्याला पाच ग्रॅम घ्यायचा आहे आणि स्टिकर आपल्याला अर्धा मिली घ्यायचा आहे. सांगितलेलं प्रमाण एक लिटर पाण्याचं आहे. तुम्हाला जेवढं पाणी आवश्यक आहे त्यानुसार तुम्ही फवारणीसाठी वापरू शकता. तर काय फायदा होणार आहे या फवारणीमुळे? <clears throat> आळी कंट्रोल होणार आहे, तांबेरा आणि जो शेंगा सडण्याचा रोग आहे तो त्या ठिकाणी कंट्रोल होणार आहे, सोबतच दाण्याला खूप चांगल्या प्रकारची साईज त्या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्वाची फवारणी आहे, नक्की करा. हवा असेल तर स्क्रीनशॉट त्या ठिकाणी काढून घ्या. ठीक आहे, अतिशय छोट्या वेळामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की सोयाबीन पिकामध्ये आपल्याला प्रमुख तीन ज्या फवारणी घ्यायच्या आहेत त्या नेमक्या कधी घ्यायच्या आहेत आणि कोणत्या घ्यायच्या आहेत. माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सोयाबीन पिकामध्ये लागणारी सर्व औषधं खरेदी करण्यासाठी एकदा Bharat BharatAgri application download करून नक्की पहा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.